माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे, कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात. त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं, कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे, का देत नाहीयेत?
जायचं आहे नाही जायचं तो त्यांचा भाग आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण परभणी आणि बीडमध्ये ज्या घटना झाली आणि ई व्ही एममधून निवडून आलेले जे सरकार ज्या पद्धतीनं मागासवर्गीयांवर अत्याचार करते आहे, त्यांना लाठीचार्ज करून त्यांना मारलं जाते आहे. एकीकडे हिंदूच्या गोष्टी करायच्यात आणि एकीकडे बीडमध्ये देशमुख नावाच्या हिंदू सरपंचाला जिवंत मारायचं, त्याचे हातपाय तोडून क्रूर हत्या करायची. हे महाराष्ट्रातलं वर्तमान काय, आम्हाला त्याच्यावर प्रतिक्रियाच द्यायची नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राचं वर्तमानच धोक्यात आहे. शाहू फुले आंबेडकर विचारसरणीलाच संपुष्टात आणलं जाते आहे आणि त्याच्यामुळे ती चिंता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.